नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या भागामध्ये आपण शिवलिलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेलेले आहे. याचा वेद अन पुराणांमध्ये सुद्धा आपल्याला उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख आणि संकटे असतातच. या दुःख आणि संकटांमधून आयुष्याची वाट सापडून आपल्याला योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थकी ठरावे यासाठीच भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि यासाठीच अनेक भक्तगण हे महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवलीलामृत पोथीचे पारायण करताना पाहायला मिळतात. तसेच या पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सुद्धा सांगून गेले आहेत. शिवलीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचबरोबर हे पारायण कशा प्रकारे करावे हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण केले जाते. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. तर दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायामधून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती ही टळते. पाचव्या अध्यायामुळे आपल्यावर येणारी संकटे हरतात आणि आपले गतवैभव आपल्याला पुन्हा प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या पठणामुळे स्त्रियांना सौभाग्य लाभते आणि अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची सुद्धा प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणामुळे शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येते. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधींतून सुटका होते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. दहाव्या अध्यायातून दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळतो, तसेच हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मान सन्मान वाढतो. बाराव्या अध्याय वाचल्यानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना ही सद्गती प्राप्त होते, म्हणजेच आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते. तसेच आपल्या परिवाराला लागलेल्या पिशाच, भूत याच्या ज्या बाधा असतात त्या नष्ट होतात. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी वाढते, अडकलेली कामे मार्गी लागतात. चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभते, यासोबत विद्येची प्राप्ती होते. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा म्हणजे या कथेचा सार आहे.
या अध्यायाच्या पठणामुळे पोथीच्या पारायणाची सांगता होईल आणि आपण केलेले पारायण सुफळ आणि संपूर्ण होईल. तर अशा प्रकारे आपण शिवलीलामृताचा सप्ताह पारायण सुद्धा करू शकतो. जर तुम्ही महाशिवरात्रीच्या आधीच्या आठवड्यापासून जर सुरुवात केली असेल तर तुमची सांगता ही उद्याच्या दिवशी म्हणजेच आपल्या महाशिवरात्रीच्या दिवशी होईल. पण जर तुम्हाला काही कारणामुळे शक्य झालं नसेल तर तुम्ही शिवरात्रीच्या दिवसापासून पुढे सुद्धा चालू करू शकता. तर तुम्ही साप्ताहिक पारायण करू शकता, तीन दिवसीय पारायण करू शकता, याशिवाय तुम्ही एक दिवसाचं पारायण सुद्धा करू शकता. जर तुम्हाला काही शक्य नसेल तर तुम्ही अकरावा अध्याय हा नक्की वाचावा, कारण ह्याच्यामध्ये खूप छान अशी कथा सांगितलेली आहे महाशिवरात्री संदर्भातली. तर काही जर शक्य झालं नाही तर शिवलीलामृतामधील तुम्ही अकरावा अध्याय हा नक्की वाचावा. तर कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवरती अकरा बेलाची पाने ही वाहावीत आणि शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद आणि आपली जी इष्टकामना असेल ती महादेवांना बोलून दाखवावी आणि ती प्राप्त करण्यासाठी आपण शिवलीलामृत पोथीचे सात दिवस किंवा एक दिवस तुम्ही जसं ठरवलं आहे तसं ते करणार आहात आणि तरी हे कार्य भगवान शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी आणि तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी आणि ही पोथी वाचण्यापूर्वी आपण सुचिरभूत असावे. तर तुम्ही सकाळी जर जाणार असाल मंदिरात तर तिथून आल्यानंतर तुम्ही ही पोथी वाचायला सुरुवात करू शकता. तर मंदिरामध्ये जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी सुद्धा असं देवाला प्रार्थना करून ह्या पोथीचे पारायण हे सुरू करू शकता. जर तुम्ही आठवड्याचे पारायण करणार असाल म्हणजे साप्ताहिक पारायण तर सोमवारपासूनच सुरू करायचं. म्हणजे त्या असंच सांगितलेलं आहे की जर साप्ताहिक पारायण आपण करणार असू तर सोमवारपासून सुरू करायचं. तर सोमवारी दोन, तर प्रत्येकी दोन दोन असे आपल्याला अध्याय वाचायचे आहेत. तर पंधरा अध्याय असल्यामुळे जेव्हा रविवार येईल तेव्हा तुम्हाला तीन अध्याय वाचावे लागतील, म्हणजे तेरावा, चौदावा आणि पंधरावा. तर सोमवारी पहिला, दुसरा, मंगळवारी तुम्हाला तिसरा, चौथा अध्याय वाचायचा आहे, बुधवारी पाचवा, सहावा, त्याच्यानंतर गुरुवारी सातवा अध्याय, आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी अकरावा आणि बारावा आणि रविवारी तेरा, चौदा, पंधरा असे तीन अध्याय तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुमचं साप्ताहिक पारायण हे पूर्ण होईल. जर साप्ताहिक पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवसापासून जर पुढे करणार असाल तर तीन दिवस.
तीन दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. तर तेव्हा तुम्हाला पाच पाच अध्याय असे वाचावे लागतील, कारण आपल्याला तीन दिवसामध्ये पंधरा अध्याय हे वाचून संपूर्ण करायचे आहेत. तर कोणतंही पारायण सुरू करताना सर्वप्रथम नियम आहे तो म्हणजे तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, पूजा करून घ्यायची आहे. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ आणि दक्षिणा ठेवायची आहे. मग तुम्ही काहीही एखादी पांढऱ्या रंगाचं वस्त्र आणि तांदूळ हे ठेवू शकता आणि त्याच्यानंतर ज्याला गरजू व्यक्तीला तुम्ही हे दक्षिणा म्हणून देऊ शकता. जर तिथे गुरुजी असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही देऊ शकता. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान म्हणून द्यावे. गरजू व्यक्तींना सुद्धा आपण यथायोग्य अशी मदत करू शकतो. पोथी मोठ्याने वाचावी, कारण की त्यामुळे काय होतं, इतरांना सुद्धा ही घरातल्या ऐकायला मिळते आणि त्याच्यामुळे आपल्या घरातल्या सर्वांचं श्रवण सुद्धा या पोथीचं आपोआपच होतं. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यानंतर रोज तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर रोज तुम्ही पोथी वाचून झाल्यानंतर दोन किंवा तीन जे अध्याय तुम्ही वाचणार आहात त्याच्यानंतर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर महादेवांना कोणत्या गोष्टी आवडतात? तर महादेवांना पांढरी फुलं ही आपल्याला अर्पण करायची आहेत. आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे दूध नसेल, पंचामृत नसेल तर काहीही हरकत नाही. महादेवांना सर्वात जास्त जी गोष्ट आवडते ती म्हणजे शुद्ध जल. तर शुद्ध जलाचा जरी तुम्ही मनोभावे जरी अभिषेक केला महादेवांना तरी सुद्धा त्यांना तो खूप आवडतो, त्यांना तो अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर बेलाची पानं त्यांना व्हायची आहेत, जितकी तुमच्याकडे असतील तितकी. असं देव कधीच म्हणत नाही की मला एक हजार एकच पानं वाहा किंवा एकशे एकच पानं वाहा. अगदी पाच दहा पानं जरी असतील तरी तुम्ही ती वाहू शकता आणि पुन्हा पुन्हा एकच पान तुम्ही ठेवायचं आणि परत पुन्हा ते व्हायचं. जर तुम्हाला एक हजार एक नावं घेऊन महादेवांची जर पानं ठेवायची असं जर तुम्ही ठरवलं असेल तर तसं तुम्ही जितकी पानं असतील ती पुन्हा ठेवायचं आणि परत दुसरं नाव घ्यायचं, पुन्हा ठेवायचं. तर कमी पानं असतील तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पांढरं चंदन हे तुम्ही लावू शकता महादेवांना. भस्म हे महादेवांना खूप आवडतं, त्यामुळे भस्म तुम्ही त्यांना वाहू शकता. त्याच्यानंतर आहे उसाचा रस, हा तुम्ही आजच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी पिंडीवरती व्हायचा असतो. तर चार जे प्रहर आहेत, जे लोक जागरण करणार आहेत तर ते जे चार प्रहर असतात संध्याकाळचे, तर तेव्हा ह्या गोष्टी तुम्ही वाहू शकता. जर तुमच्या घरामध्ये पितृदोषाचा जर त्रास असेल तर तुम्ही काळे आणि पांढरे हे जे तीळ आहेत ते आपल्या पितरांसाठी तुम्ही महादेवांना अर्पण करू शकता. म्हणजे आपल्या पिंडीवरती पांढरे आणि काळे तीळ हे तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
त्याच्यानंतर पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता महादेवांना, दुधाने अभिषेक करू शकता. तर या गोष्टींनी महादेवांना छान असा अभिषेक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला वर्षभर त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहील. तर महादेवांची सर्वात जा-, जास्त उच्च कोटीची सेवा ही महाशिवरात्रीच्या दिवशी केली जाते, कारण असं समजलं जातं की आजच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचं जे तत्व आहे ते पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणात असतं. तसंच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा जे सोमवार असतात तेव्हा सुद्धा महादेवांचं जे तत्व असतं ते खूप जास्त प्रमाणात पृथ्वीवरती असतं आणि तेव्हा सुद्धा महादेवांची खूप जास्त उच्च कोटीची सेवा ही केली जाते दर सोमवारी. तर श्रावणामध्ये सुद्धा तुम्ही हे शिवलीलामृताचं पारायण करायला हरकत नाही. तर तेव्हा सुद्धा अनेक लोक पारायण करतात, पण आता सुद्धा महाशिवरात्रीला सुद्धा जर तुमची करण्याची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. श्रावण महिन्यात सुद्धा अनेक लोक सोमवारपासून या पारायणाची सुरुवात करतात आणि साप्ताहिक पारायण अनेक लोक या शिवलीलामृताचे करत असतात. तर, अ, तुम्हाला जर इच्छा असेल तर आता सुद्धा तुम्ही करू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आजचा भाग इथे साम-, थांबवते आणि आजची जी तुम्हाला मी माहिती सांगी महादेवांच्या चरणी अर्पण असो. तर हर हर महादेव. तुम्हाला पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.